तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
निपाणीत आढळले बुदिहाळच्या इसमाचे प्रेत. निपाणी येथे 24 रोजी दिसून आलेल्या अज्ञात मयत व्यक्तीची मंगळवारी ओळख पटली असून संजय बळवंत शिरगावे, वय वर्ष 52, राहणार बुद्धिहाळ, तालुका निपाणी असं मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. दिनांक 24 रोजी शहराबाहेरील पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या मलांडे मळ्यानजीक प्रसन्न भारमल यांच्या शेताच्या बाजूला चरीत अज्ञात मृतदेह सायंकाळी भारमल यांच्या शेतात रयत बाळासाहेब पवार यांना दिसून आला. त्यानुसार पवार यांनी परिसरात पाहणी केली असता काही अंतरावर सायकल दिसून आली. त्यानुसार पाटील यांनी याची माहिती CPI BS Talwar व बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार यांना दिली. दरम्यान घटनास्थळी तातडीने पोलीस प्रशासनाने भेट देऊन या प्रकरणाचा शिताफीने तपास चालवला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.